ज्यांच्या नुसत्या नावाने औरंगजेबाला घाम फुटायचा, त्या संताजी घोरपडेंचा शेवट मात्र प्रचंड वाईट झाला. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मंडळी, स्वराज्याची ताकद वाढवण्यासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याला फितूर होऊन औरंगजेबाकडे गेलेल्या मराठा सरदारांना पुन्हा स्वराज्यात येण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या निर्णयामुळे नेमाजी शिंदे, हनुमंतराव निंबाळकर, माणकोजी पांढरे, नागोजी माने यांसारखे मातब्बर मराठा सरदार पुन्हा स्वराज्यात आले. छत्रपती राजारामांनी त्यांना वतन सुद्धा दिली. पण स्वराज्याशी फितुरी करून औरंगजेबाकडे गेलेल्या सरदारांना पुन्हा स्वराज्यात घेतल्यामुळे सरसेनापती नाराज झाले. सरसेनापती संताजी घोरपडे आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्यामध्ये मतभेद इतके वाढले की कालांतरानं राजाराम महाराजांनी त्यांचं सरसेनापतीपद काढून घेतलं, त्यांचं सैन्य सुद्धा काढून घेतलं आणि धनाजी जाधव स्वराज्याचे नवे सेनापती झाले. मराठ्यांच्या एका मातब्बर योद्ध्याला हालाकीचं जीवन जगण्याची वेळ आली. दरम्यान संताजी घोरपडे शिखर शिंगणापूर येथे एका महादेवाच्या मंदिरात आश्रयाला होते आणि त्यावेळी तिथे आले नागोजी माने. संताजी घोरपडेंनी नागोजी मानेच्या मेहुण्याला म्हणजे अमृतराव निंबाळकरला मारलं होतं आणि याच गोष्टीचा सूड घ्यायचा म्हणून नागोजी माने यांनी संताजी घोरपडेंना दगा करून पकडलं. संताजी घोरपडे नदीकाठी अंघोळ करत असताना नागोजी माने यांनी सुडाच्या भावनेनं संताजी घोरपडेंना पकडलं आणि त्यांचं मस्तक धडावेगळं केलं. संताजी घोरपडेंचं मस्तक नंतर फिरोज जंग या मुघल सरदाराने औरंगजेबाला सुद्धा पाठवलं. औरंगजेबाला स्वप्नात दिसणारा, त्याच्या तंबूचे कळस कापून आणणारा, त्याच्या घोड्यांना पाण्यातही दिसणारा मराठ्यांचा शूर सरसेनापती मृत्यू पावला. हिंदवी स्वराज्यासाठी आपली समशेर गाजवणाऱ्या संताजी घोरपडेंना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अधिकाधिक लोकांपर्यंत हे शिवसूत्र पोहोचवा, कमेंटमध्ये संताजी घोरपडेंच्या नावाचा जयघोष करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मला फॉलो करून ठेवा.